सातारा जिल्हा परिषद व पंचायत समिती फलटण पंचवार्षिक निवडणुकीसाठी महायुतीमधील भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन पाटील, ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंखे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे फलटण तालुका अध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कोळकी येथील पाटबंधारे विभागाच्या विश्रामगृहा येथे शनिवार दिनांक 3 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात मुलाखती संपन्न झाल्या. यावेळी फलटण तालुक्यातील जिल्हा परिषद गटामधील व त्या अंतर्गत असलेल्या पंचायत समिती गणामधील उमेदवारांचे गावनिहाय मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतींना जोरदार प्रतिसाद मिळाला असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. तालुक्यातील सर्वच गटामधून मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी इच्छुक उमेदवारांनी आपली कार्यकर्ते, समर्थक यांना मोठ्या संख्येने पाटबंधारे विभागाच्या कोळकी येथील विश्रामगृह येथे घेऊन आले होते. यामुळे या ठिकाणी मोठी गर्दी जमा झाली होती. सातारा जिल्हा परिषद व फलटण पंचायत समिती आगामी होणारी निवडणूक आता कधी जाहीर होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले असले तरी फलटण येथील महायुतीमधील भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी आपली उमेदवार मोहीम शोध मोहीम सुरू केली असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.